वार्ता, यवतमाळ जिल्ह्यात अंशावर नागरिकांना उन्हापासून सुरक्षित राहण्याचे आवाहन मागील काही दिवसांपासून सूर्य आग ओकत आहे उन्हाचा पारा त्रेचाळीस अंशावर गेला आहे पुन्हा झळा जा असह्य होत आहे पुन्हामुळे उष्मघात होण्याचा धोका वाढला आहे नागरिकांच्या आरोग्याच्या तक्रारी आहे दुपारी कामानिमित्त आणि गॉगल यवतमाळ शहरातील रस्त्यांवर दिसून आले पुन्हापासून संरक्षण करणे आवश्यक झाले आहे शेतीसह अन्य कामे रखडली आहे काही त्रास जाणवल्यास तात्काळ डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध घ्यावी कामाशिवाय बाहेर निघणे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे